महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची स्पोर्ट्स क्लब व सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने अजितदादा चषक एक दिवसीय भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा 2024 तसंच रामवाडी मनपा प्रसूतीगृहामध्ये 22 जुलै 2024 रोजी जन्म घेतलेल्या बालकांच्या नावे रुपये 5000 फिक्स डिपॉझिट ठेवणार. क्षयरोगी रुग्णांना 6 महिन्याचे मोफत किट वाटप करण्याच्या भगवंताचे मित्र परिवारातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य किसन भाऊ जाधव, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मान्य नागेशांना गायकवाड, माजी नगरसेवक, सोलापूर महानगरपालिका, तसंच चिटणीस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, चेतन नागेश गायकवाड. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रभर आरक्षण बचाव यात्रा काढतायत. ही यात्रा कोल्हापूर येथून 26 जुलै रोजी सुरू होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 27 जुलै रोजी सकाळी 11 वाजता सांगोला शहरामध्ये ह्या यात्रेचं स्वागत आपण करणार आहोत, प्रवेश करणार आहे. सांगोल्यामधून ही यात्रा पंढरपूर, मंगळवेढा मार्गे सोलापूरमध्ये येणार आहे. यात्रेच्या दरम्यान सोलापूर शहरामध्ये सायंकाळी 6 वाजता 27 तारखेला जाहीर सभा होणार आहे. या यात्रेचा आणि बाळासाहेबांचा मुक्काम सोलापूर शहरामध्ये होणार आहे. 28 तारखेला सकाळी 9 वाजता ही यात्रा मोहोळकडे रवाना होणार आहे. मोहोळ, माढा आणि कुर्डुवाडी मार्गे ही यात्रा धाराशिव जिल्ह्याकडे रवाना होईल. समस्त महाराष्ट्रातील आरक्षणवादी वर्गाच्या हक्कासाठी, महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधण्यासाठी साधारणपणे 20 जिल्ह्यामध्ये ही यात्रा पोहोचणार आहे आणि जवळपास 15 दिवसाचा कालावधी सलगपणे बाळासाहेब आंबेडकर या यात्रेचं नेतृत्व करत महाराष्ट्रात जाणार आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं का, वंचितची भूमिका काय?
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ही वंचितची भूमिका कायमच राहिलेली आहे. परंतु ते ओबीसी कोट्यामधून न देता ओबीसीच्या आरक्षणाचं ताट वेगळं राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचं ताट वेगळं राहिलं पाहिजे, ही वंचितची आग्रह भूमिका आहे.
देशाला आजाद होऊन 70-75 वर्ष झाले, पण आज सुद्धा बार्शीतील वालवड गावामध्ये दलितांना स्मशानभूमीची मागणी करावी लागते. वंचितची भूमिका काय का, वंचितचा प्लॅन काय काय?
फक्त बार्शी तालुक्यातीलच ही घटना आहे असं नाही, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडल्या जातात. मग तो स्मशानभूमीचा प्रश्न असेल, जातीवाचक शिवीगाळीचा प्रश्न असेल, अन्याय अत्याचाराच्या घटना असतील, आज हे बऱ्याच जाती धर्मावरती असे अत्याचार होताना दिसत आहेत. मुळामध्ये हे विषय संपणं आवश्यक होतं, परंतु ते संपले गेलेले नाहीत, ही शोकांतिका आहे. अशा वंचित घटकासाठी, अन्यायग्रस्त घटकासाठी वंचित कायमच त्यांच्या न्याय हक्कासाठी आग्रही राहिलेले आहे आणि अशा घटकांसाठी कायमच पुढाकार घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचा वंचित प्रयत्न करत राहिलेले आहे.
RPI act वंचितची भूमिका.
RPI ऐक्यवर वंचितची भूमिका.
RPI ऐक्याचा विषय बाळासाहेबांच्या याच्या अगोदरच्या स्टेटमेंटनुसार तो वंचितसाठी संपलेला आहे. बाळासाहेबांनी ते याच्या अगोदर जाहीर केलेलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.